सर, सतरा मागण्या आहेत बच्चू भाऊंच्या, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी भेट द्यायला जात आहे. काय वाटतं, आज ही उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे?
नाही, मुळात गरिबी, अनास्था आणि ज्यांच्यावर अन्याय होतो तर हा देश स्वातंत्र्यापासून इथं उपोषण चालतच राहते. पण हे जे उपोषण आहे तर जो पिकवतो, ज्या देशाला आपण कृषीप्रधान देश म्हणतो आणि ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, त्याच्यावर उपासमारीची वेळ आली असेल, त्याच्यानंतर पैशाअभावी स्वतःच्या खतपाण्यासाठी त्याच्याकडे पैसा नसेल, त्याला जर फासावर लटकायची वेळ आली असेल तर मग कृषीप्रधान देश आहे का, हा एक पहिला प्रश्न आहे. जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडं हा हे जे राजकारण आहे, हे जो पक्ष आहे, आमचा लढा, आमचा विरोध कुठल्या राजकारणी व्यक्तीशी, कुठल्या पक्षाशी नाही, पण आमच्या बापाच्या मरणासाठी जर एखादं सरकार जबाबदार असेल तर त्याच्या समर्थनार्थ जो व्यक्ती कुठल्या पक्षाचा असो, तो पक्षातला असो, विरोधी पक्षातला असो, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण जो आमच्या मायबापाच्या समस्या मांडतो त्यासाठी आम्ही तिथं चाललो. आणि मग तुम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देत असाल तर दिव्यांगांना सहा हजार रुपये देणं ही रास्त मागणी आहे. त्या मागणीसाठी आणि शेतकऱ्यांचे जे काही की बाबा कर्जमाफी आहे त्यासाठी मुख्य लढा आहे तो कर्जमाफी म्हणजे आमच्या मायबापाच्या कर्जाचा जो काही डोंगर आहे तो कमी व्हावा यासाठी आम्ही फक्त तिथं चाललो.
एक तुमचं जर पाहिलं तर तुमचं क्षेत्र जरा वेगळं आहे, मात्र आपण जर राजकीय क्षेत्राचा विचार केला तर जे लहान पक्ष आहेत त्यांना संपवण्याचं एकूणच काम प्रत्येक पक्षाने केलं आहे, एकाच पक्षाने नाही, जो सध्या सत्तेत आहे त्यानेच नाही. सर्व म्हणतात की आज चळवळीतलेच नेते आपण रविकांत दादांकडे पाहतो, दादांनी सुद्धा आजपर्यंत चळवळ जी आहे ती पुढे नेलेली आहे, कुठेतरी ही चळवळ संपवण्याचं काम या राजकीय पक्षांमार्फत मोठं केलं जातं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता मन तुम्ही मला प्रश्न विचारताना सांगितले बाबा की तुम्ही राजकीय नाहीत, तर मुख्य मुद्दा मी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी मुख्य मुद्दा आहे विद्यार्थ्यांना जी टी सी एस नावाची परीक्षा आहे. आणि काय होतं माहिती आहे का की माझं म्हणणं आहे तहान लागल्यावर विहीर खांदू नका. विरोधी पार्टीमध्ये ज्या इतर लहान सहान संघटना असतील, पक्ष असतील, यांचं काम आहे निवडणुका जवळ आल्यावर जागं होऊ नका. अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी तुम्ही सतत काय करा, जागृत राहा, रस्त्यावर येत राहा. कारण दगड हे दगडावर आपण घनानं घाव घालेलो तर कुठल्या तरी घावानं दगड फुटणार आहे, पण तो फुटण्यामागं पहिला पण ठोका महत्त्वाचा आहे. म्हणजे जर आता दोन हजार एकोणीसचं एकोणतीसचं लक्ष तुम्ही आतापासून टार्गेट ठेवा. शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहेत, शोषितांचे प्रश्न काय आहेत, वंचितांचे प्रश्न काय आहेत, या प्रश्नासाठी तुम्ही रस्त्यावर येत राहा. आज एक लोक येईल, दोन येतील, पण एक दिवस येईल तो रस्ता जाम होईल. आणि जे सत्तेत आहेत यांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. पण ऐन टायमाला तुम्ही कुठली गोष्ट करसाल तर लोक म्हणतील निवडणूक आहे, प्रत्येकजण आपल्या हितासाठी लढते. तर त्यासाठी जरी समजा सरकार कोणाचंही असेल तर राज्यघटना आहे, कलम एकोणीस आहे, प्रत्येकाला संघटन करण्याचं स्वातंत्र्य, प्रत्येकाला सभा घेण्याचं स्वातंत्र्य आहे. इकडं हे अर्बन नक्षलाईट म्हणून लहान सहान संघटना जरी मिटवण्याचा प्रयत्न करत असतील तर सूर्य आहे, त्याला दोन तीन ढगं आडवं गेल्यानं कधीच त्याचं अस्तित्व मावळत नसते. ह्या सर्व संघटना एकत्र आल्या आणि सर्व संघटनेचा हेतू आणि फलित एक असेल तर नक्कीच यांना कोणी संपू शकत नाही.
एक शेवटचा प्रश्न, ऑपरेशन सुन सिंदूर जेव्हा झालं, पहलगामचा हल्ला झाला, तेव्हा तुम्ही एक सल्ला दिलेला होता की अरबी समुद्र पॅक करा, तिथं जे जहाजं आहेत ती आपली उभी करून द्या. असा काही शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी सल्ला आहे का? कारण निरंतर चालत आलेल्या समस्या आहेत, काय केलं पाहिजे नेमकं?
नाही, शेतकऱ्यांना प्रमुख काय माहिती आहे का की शेतकऱ्यांना हे कळणं गरजेचं नेमका आपला नेता कोण.
आणि वामनदादा कर्डकांचं एक छान वाक्य, बाबा संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, पुन्हा आपली मनावी चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झालीत का रे भीमा, तुझ्या मताची माणसं आज मेलीत का रे. म्हणून शेतकऱ्यांना जर कळलं की आपल्या हितासाठी लढणारा हा नेता आहे आणि त्याच्या नेत्याच्या मागं जर ती जनता राहिली तर नक्कीच परिवर्तन होईल. आता हिला काय ब्लॉकेज करण्यासाठी म्हणजे आपण काय धुरे पॅक करणार नाहीत. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तात्पुरता फोटो काढणाऱ्या नेत्यांपेक्षा जो बांधावर चालतो, शेतकऱ्यांच्या हितासाठी बोलतो, शेतकऱ्याच्या हितासाठी उपोषण करतो, शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये सदैव सोबत राहतो, त्या नेत्यांच्या मा पाठीमागं शेतकऱ्यांना उभं राहणं सध्या काळाची गरज आहे. याला काय नेहमी ब्लॅकेज आपण करू शकत नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
तर एकूणच हे विठ्ठल कांगणे सर होते. माझ्यासोबत बोलण्यासाठी रविकांत दादा तुपकर सुद्धा आहेत. म्हणजे युवा चळवळ जी होती त्या काळातली ती एक पुढे नेण्याचं काम त्यावेळी रविकांत दादांनी केलेलं आहे. अनेकांना अपेक्षा आहेत, अनेकांचे स्वप्न आहेत तुमच्याबद्दल, केव्हा पूर्ण होईल काय वाटतं? स्वप्न तुम्हाला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे
कुठलं स्वप्न? कुठलं स्वप्न? अच्छा, म्हणजे मी सभागृहात जावं असं का?
असं वाटतं.
नाही, असं आहे बघा, आम्ही निघालोय दिल्लीला, आम्ही शेतकऱ्यांचा झेंडा घेऊन दिल्लीला निघालोय. दरकोस दर मुक्काम आम्ही चाललेलो आहे. जरुरी नाही की प्रत्येक मुक्कामाला आम्हाला पुरणपोळीचं जेवण मिळेल. एखाद्या वेळी पुरणपोळीचं जेवण मिळेल, एखादा मुक्काम चांगला होईल, पण आम्ही संघर्षाचा मार्ग निवडलेला आहे. आम्ही मार्ग निवडलेला आहे, खडतर मार्ग निवडलेला आहे आणि हा आम्ही स्वतःहून निवडलेला आहे. आमच्या घरी काही कोणी लोक आले नव्हते शेतकरी की तुम्ही यांना आमचं भलं करा. आम्हाला खाज आहे, लोकांचं भलं क झालं तर आम्हाला त्याच्यातून आनंद मिळतो, म्हणून हे काम आम्ही करतोय. त्यामुळे सभागृहात जाणं, मी आजच बच्चू कडूंच्या उपोषणाच्या ठिकाणी भाषणात सांगितलं की महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेचे आहेत आणि सत्याहत्तर का अठ्ठ्याहत्तर त्या विधान परिषदेचे आहेत. पण महाराष्ट्रातल्या किती आमदारांचे नावं लोकांना पाठ आहे? फार फार तर पंचवीस आमदारांचे नावं पाठ असतील. पण या दोनशे अठ्ठ्याऐंशी वरच्या सत्याहत्तर लोकांना बच्चू कडूही माहिती आहे, रविकांत तुपकरही माहिती आहे, विठ्ठल कांगणेही माहीत आहे. त्यामुळं एक लक्षात घ्या, आमदार खासदार झाल्यानंच माणसं मोठी होतात असं अजिबात नाही. तुम्ही लोकांशी कसं व्यवहार करता, कसं लोकांसोबत वागता, किती प्रामाणिक कमिटेड लोकांसोबत राहता, त्याच्यावर समाजामध्ये तुम्हाला किंमत आहे. रविकांत तुपकर आमदार झाला नाही, खासदार झाला नाही म्हणून मी काही पाय खुरून खुरून मरणार नाही. कुठल्याही पक्षाचा पाठिंबा नसताना, कुठलाही गॉडफादर नसताना, कुणाचाही फोटो न लावता, भगतसिंगाचा वगळता, मला लोकांनी वर्गणी देऊन मी लोकसभेला शंभर कोटी रुपये खर्च करणाऱ्या उमेदवाराच्या विरोधात मी टक्कर दिली आणि थोड्या फरकाने पराभूत झालो. मला त्याचं दुःख नाही आहे, पण गावगाड्यातल्या सामान्य माणसाची एकजूट करण्यामध्ये मला यश आलं, त्यांना मी मोबिलाइज करू शकलो, याच्यात मला आनंद आहे. लढते रहेंगे. इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले होते, म्हणून काय आम्ही काही हिंमत हरणार आहे का? बचेंगे तो और लढेंगे, करते रहेंगे. या पिढीत नाही होणार, पुढच्या पिढीत होईल. पण आमचा इतिहास लिहिताना हा लढणाऱ्यांचा इतिहास आमचा लिहिला जाईल, पळून जाणाऱ्यांचा नाही. त्यामुळं सध्या बा आमदार खासदार व्हायचं ते काही एक मोठी गोष्ट नाही. त्यासाठी काही वेगळं विद्यापीठ लागतं का? त्या पक्षात जायचं, तुमच्या कुवतीनुसार तुम्हाला पद मिळतं. सरळ आहे ना, जितकी उत्कृष्ट लाचारी करता येईल तितकं लवकर पद मिळतं. ती लाचारी आम्हाला करता येत नाही.
विचारधारा
त्यामुळं आम्ही त्या दिशेनं प्रवास करणार नाही. जाएंगे, बचेंगे तो और लढेंगे.
शेती, शेतकरी आणि शासन हे एक त्रिसमीकरण आहे. शेतकरी जर वाचवायचा असेल तर शासनात शेतकऱ्यांचं हित मांडणारे लोक त्या ठिकाणी असले पाहिजे असं वाटतं. पण कुठेतरी ह्या चळवळीतूनच ते लोक तयार होतात. हे चळवळ कुठेतरी संपवण्याचं काम हे मोठे पक्ष करतात असं तुम्हाला वाटतं का?
काय झालं, आत्ताच विठ्ठल कांगणे सरांचा माझा विषय झाला की प्रत्येक गावात दोन पार्ट्या असतात, एक सत्ताधारी पार्टी असते, विरोधी पार् एक विरोधी पार्टी असतो. आता आमच्यासारख्या लोकांनी तिसरीच पार्टी तयार केली ना गावात. आम्ही फाटके लोक पुढे आणले, ज्याला गावात कोणी विचारत नव्हता असा माणूस आम्ही नेता केला, ज्याच्या घरी वावर नाही त्याला आम्ही नेता केला, जो मजुरी करतो त्याच्या झे खांद्यावर आम्ही झेंडा दिला. प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य घरातली पोरांचं नेतृत्व पुढे आणण्याचं काम आम्ही करतोय, म्हणून आम्ही नको आहे. या लोकांना लक्षात ठेवा, प्रस्थापितांना रविकांत तुपकर का नको आहे, विठ्ठल कांगणे सर का नको आहेत, बच्चू कडू का नको आहेत? कारण आम्ही वेगळी पायवाट त्या गावात पाडली. आम्ही लोकांना हुशार केलं. आम्ही सांगितलं तुला सोयाबीनचा भाव येणं नेला, आम्ही सांगितलं तुला येणं लुबाडलं, या कारखानदारांना तुला बापाचा काटा हाणलाय, हे आम्ही हुशार केलं. त्यांच्या हातात आम्ही दगडं दिले, त्यांच्या हातात आम्ही चपला दिल्या, म्हणून आम्ही नको आहे. लक्षात ठेवा, इनसिक्युरिटी आहे. मी आत्ता भाषणात सांगितलं तिथं उपोषणाच्या ठिकाणी, सत्ताधारी पक्षाला आम्ही विरोध करतो, प्रश्न विचारतो, सत्ताधारी आम्हाला विरोध करतात तिथपर्यंत ठीक आहे, पण विरोधी पक्ष आम्हाला विरोध करतो ना, त्याला माहिती आहे रविकांत तुपकर एकदा का खासदार आमदार झाला तर पंचवीस वर्ष हा उतरणार नाही, मग आपल्या पोराचं कसं होईल? हा फक्त इनसिक्युरिटी पोटी असुरक्षिततेच्या भावनेतून हे लोक आम्हाला विरोध करतात. त्यांनी किती चळवळी संपवायचा प्रयत्न केला, किती आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला, तरी ही चळवळ संपणार नाही. आम्हाला दाबल्या जा आम्ही दाब म्हणजे आम्ही दाबू शकणार नाही आम्हाला. अशा पद्धतीनं नेटानं पुढे जाऊ. आज आमची टीम पहा, सगळ्या महाराष्ट्रात, मी आमदार नाही, खासदार नाही, ग्रामपंचायतचा सदस्य नाही, पण अख्ख्या महाराष्ट्रात सत्तावीस जिल्ह्यामध्ये अतिशय क्वालिटीचे, वेल एज्युकेटेड अशी चांगली फौज आम्ही तयार केली या महाराष्ट्रामध्ये. या चळवळीच्या माध्यमातून सध्या टार्गेट मी ठेवलं दोनशे लिडरशिप उभ्या करायच्या त्या त्या जिल्ह्यामध्ये. येणाऱ्या चार वर्षामध्ये हे पोरं त्या जिल्ह्याचे प्रमुख नेते असतील अशा पद्धतीनं मेहनत त्यांच्यावर मला घ्यायची आहे. या तरुणांची लिडरशिप पुढे आणायची आहे. मी पंख कापणाऱ्यातला माणूस नाही आहे, नाही तर आम्ही ज्यांच्याबरोबर काम केलं त्यांनी आमच्या उरावर कसा पाय ठेवला हे आम्हाला चांगलं माहीत आहे. पण रविकांत तुपकर हा नेते तयार करणारा माणूस आहे, सामान्य घरातल्या पोरांची लिडरशिप पुढे आणणारा माणूस आहे. त्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रस्थापित पक्ष बाजूला ठेवून सामान्य घरातल्या पोरांच्या हाती सत्ता दिसेल.
यस. तर हे होते रविकांत दादा तुपकर, विठ्ठल कांगणे सर. या दोघांचीही जी मते होती ती आपण मांडलेली आहेत. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याची उत्तरं त्यांच्याकडूनच देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.